नमस्कार, मी संदीप खळे आणि आपण पाहताय वास्तव_मराठी. शिरूर तालुक्यातील पिंपरखेड या ठिकाणी रोहन बोंबे या चिमुकल्याचा बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झाला आहे आणि त्यानंतर या परिसरामध्ये संतप्त प्रतिक्रिया आहेत. सर्व ग्रामस्थ नागरिक आक्रमक झालेत आणि Pune जिल्ह्यातील शिरूर तालुका आणि आंबेगाव तालुक्याच्या सरहद्दीवर, बाँड्रीवर रोडेवाडी फाटा या ठिकाणी गेले 5 तास रास्ता रोको सुरू आहे. पूर्णपणे रस्ता बंद करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकता की खूप मोठ्या गाड्या या ठिकाणी उभ्या आहेत, खूप लांबपर्यंत रांगा लागलेल्या आहेत. हा शिरूरला जाणारा रस्ता आहे, शिरूर मंचर आणि या बाजूला बेल्हा जेजुरी अशा पद्धतीचा हा रस्ता आहे आणि या रस्त्यावर रास्ता रोको करण्यात आलेला आहे. या परिसरातील ही 11वी घटना आहे. जांबूत आणि पिंपरखेड या दोन गावामध्ये तब्बल 11 लोकांचा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यात झालेला आहे आणि गेल्या महिन्याभरातील पिंपरखेड या गावातील ही तिसरी घटना आहे आणि त्यामुळं या परिसरातील लोक शासनाच्या विरोधात, प्रशासनाच्या विरोधात, लोकप्रतिनिधींच्या विरोधात आक्रमक आहेत आणि ते आता रस्त्यावरून हटायला तयार नाही. कोणत्याच परिस्थितीत रस्ता सोडायचा नाही अशी त्यांनी भूमिका घेतलेली आहे. आपण पाहू शकता की बेल्हा जेजुरी महामार्ग आणि शिरूर मंचर महामार्ग या ठिकाणी रोखण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी ठिय्या आंदोलन सुरू आहे. अनेक राजकीय लोक या ठिकाणी येऊन गेलेत आणि हे लोक आता भूमिका घेत आहेत, परंतु राजकीय लोकांची भूमिका किती प्रामाणिक आहे याच्यापेक्षा सर्वसामान्य लोकांचा रोष हा खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि या रोषाला प्रशासन नक्की कशा पद्धतीने सामोरं जाईल ही पाहण्यासारखी परिस्थिती आता या ठिकाणी दिसते आहे. पूर्णपणे रस्ता बंद आहे. चिमुकल्याचा मृतदेह घरीच ठेवलेला आहे. जोपर्यंत सरकार कोणत्याच प्रकारची भूमिका घेत नाही, यशस्वीरित्या बिबट्यावर बंदोबस्त करण्याची भूमिका घेत नाही, त्याशिवाय आंदोलनावरून हटायचं नाही अशी भूमिका घेतली. पिंपरखेडमध्ये जी घटना घडली त्याच गावातील ग्रामस्थ आपल्या सोबत आहे. पिंपरखेडमध्ये ही दुसरी घटना होते, चिमुकल्याचा जीव गेलाय.
काय झालं, विषय असा आहे का बिबटे या परिसरात बरेच दिवसापासून आहेत, पण यापूर्वी अशी घटना घडली नाही की बिबट्याने डायरेक्ट मानवावर हल्ला केला आहे. कुत्रे म्हणा किंवा जनावरांची वासरं वगैरे अशी बिबट्यांनी खाल्लेली आहेत यापूर्वी. पण या ज्या 2-3 घटना घडल्यात, याच्या आधी एक 7-8 महिन्यापूर्वी जांबूतमध्ये पण एक घटना घडली होती, माणसावर हल्ला केला होता. ज्यावेळेस बिबट्या नरभक्षक बनतो त्यावेळेस तो त्याला माणसाचं रक्त लागल्याच्या नंतर तो वासरं बिसरं खायचा विषय सोडून माणूस कसा मिळेल याचा प्रयत्न करतो. आणि आता मला तर असं वाटतंय की हे सगळे नरभक्षक बिबटे आहेत आपल्या परिसरामध्ये आणि याच्यापासून आपल्या ग्रामस्थांना, शाळकरी मुलांना फार मोठी समस्या निर्माण झालेली.
वन विभागाने 8 बिबटे पकडले तुमच्या परिसरामध्ये गेल्या 10-15 दिवसात, तरी हल्ला होतोय. मग बिबटे आहेत किती नक्की?
विषय असा आहे, बिबटे तर भरपूर आहेत, पण परिस्थिती अशी आहे की आम्हाला या वन विभागावर शंका आहे की हे पकडलेले बिबटे आहेत, हे कुठं बंदोबस्तात ठेवलेले नाही आहेत, हे जांबूतला पकडतात आणि चांडवाला नेऊन सोडतात, ही परिस्थिती त्यांची आहे. कारण नरभक्षक जो बिबट्या आहे तो त्यांनी पकडून कुठं बंदोबस्तात ठेवला असेल तर मी त्या प्रशासनाला त्यांना विचारतो की तुम्ही माझं 4 महिन्यापूर्वी कुत्रं खाल्लं, मी त्या अधिकाऱ्याला फोन केला, म्हटलं साहेब असं असं कुत्रं खाल्ले माझं, तुम्ही इथे येऊन त्याचा प्रत्यक्ष पंचनामा करा. ते म्हटले पंचनामा नाही होणार, कारण तुमच्या कुत्र्याला टॅग नाही आहे, तुमचं कुत्रं पाळीव प्राणी येतो पण तुमचं काही ते जनावर नाही आहे, त्याला टॅग असेल गव्हर्नमेंटचा तरच आम्ही पंचनामा करू. मी तर यांना हे विचारीन की तुमच्या बिबट्यांना किती टॅग लावले तुम्ही आत्तापर्यंत? पकडलेले बिबटे तुम्ही त्या दिवशी आमच्या मुलीचा जो बळी घेतला तो बिबट्या तुम्ही आम्हाला दाखवू शकता का? ह्या बिबट्याने बळी घेतला आणि याला आम्ही बंदोबस्तात ठेवलेला आहे, आजही तुम्ही त्याला ह्यो सोडलेला नाही कुठं सैराट. हा बिबट्या त्यांनी पकडला, कुठंतरी नेऊन सोडला. यांच्या बिबट्यांना टॅग नाही, यांच्या बिबट्यांची यांना गणती नाही, आपले किती बिबटे आहेत काय आहे याचा काही अंदाज नाही आहे प्रशासनाला. आणि हे इथं पकडतात तिथं सोडतात आणि ते नरभक्षक झालेले बिबटे आहेत, याचा खऱ्या अर्थाने बंदोबस्त शासनाने करायला पाहिजे. नाही तर
वन विभागाची गाडी आज पेटवली गेली आणि वन विभागाचे कर्मचारी त्या घटनास्थळाहून निघून गेलेत. तर वन विभागाची जी भूमिका आहे, हल्ला केल्यानंतर वन विभाग येतो, परंतु हल्ल्यापूर्वी काही उपाययोजना त्यांनी पिंपरखेडमध्ये केल्या होत्या का?
काही नाही, त्यांनी त्या टायमिंगला म्हटले तुम्हाला आम्ही पिंजरे लावू, पकडू, पण तीन वाघ पकडले बी, पण ते पकडलेले वाघ त्यांनी कुठं लांब नेऊन सोडलेत का सुरक्षित ठेवलेत हे आपल्याला माहीत नाही. हे रात्रीचा त्या दिवशी आमच्या तिथं रात्रीचा वाघ पकडला, रात्रीचाच गाडीत भरून घेऊन गेले, मग रात्रीचा घेऊन गेले, मग तो कुठं सोडलाय, काय केले त्याचं, त्याचं काय आपल्याला आहे का गणती आहे का त्यांच्याकडे?
ही रास्ता रोकोची भूमिका घेतली आहे नागरिकांनी, तर ही योग्य वाटते का तुम्हाला?
ही योग्य म्हणण्यापेक्षा आत्ता फक्त रस्ता रोको झाला आहे, पण याच्यावर जर काही ठोस उपाययोजना केल्या नाही प्रशासनाने, तुमचा कायद्यात जर बदल करता आला नाही तर आम्हाला याच्यापेक्षा अजून उद्रेक होईल, याची शासनाने खबरदारी घ्यावी.
शासनाने नक्की काय करायला पाहिजे बिबट्यावर बंदोबस्त करण्यासाठी?
शासनाने जे बिबटे आहेत हे तर त्यांचं ट्रॅक लावून त्यांच्या पद्धतीने ते पकडले पाहिजेत. त्यांना कुठं कोणाला त्यांच्या प्रशासनाला त्या बिबट्यांची गरज आहे, त्यांनी त्यांचा कुठं कोंडवाडा करावा, तिथं ठेवावा आणि त्याचं संरक्षण त्यांनी करावा. आमच्या शेतामध्ये किंवा आमच्या याच्यामध्ये या 4-5 तालुक्यांमध्ये ते बिबट्याचं प्रमाण वाढले, याचा बंदोबस्त शासनाने करावा.
आंदोलक खूप आक्रमक आहेत. आपण पाहू शकता की पिंपरखेड परिसरातील ही 11वी घटना आहे. तब्बल 11 व्यक्तींचा मृत्यू बिबट्याच्या हल्ल्यात झाला आहे आणि पिंपरखेड परिसरातील एक महिन्यातील ही तिसरी घटना आहे. खूप रात्र झाली, आपण पाहू शकता अंधार पडलेला आहे, 10 वाजले जवळजवळ, मात्र आंदोलक आक्रमक आहेत. तरुण मुलांचा या ठिकाणी जास्त समावेश दिसतो. तुम्ही दुपारपासून आंदोलनामध्ये आहात, या भूमिकेमध्ये म्हणजे सरकारच्या विरोधी भूमिका, काय भूमिका आहे तुमची?
आमची एकतर एकच भूमिका आहे, सरकारने हे बिबटे हे उचलावे सगळे, आम्हाला बिबटे मुक्त करून द्यावा. सर्वसामान्य नागरिकांना एकतर वातावरणसुद्धा आमच्यावर हल्ला करत आहे, सरकारसुद्धा आमच्या शेतीमालांना बाजार नाही देत, सगळीकडून हल्ला शेतकऱ्यांचा आणि सर्वसामान्यांचाच आहे. त्याच्यामुळं शेतीमालासाठी किंवा वावरात काम करण्यासाठी सुद्धा लोक कामासाठी यायला घाबरायला लागलेले. शेतकरी सगळीकडून संकटात आहे. सरकारला एकच विनंती आहे की तुम्ही लवकर हे बिबटे उचला, एखाद्या फॉरेस्टमधला कंपाऊंड मारा आणि तिथं यांची ठेवायची व्यवस्था करा, हीच आमची सरकारला विनंती.
जांबूत परिसरात ही 11वी घटना आहे, तर पिंपरखेडमध्ये तिसरी घटना आहे, एक महिना चौथी घटना आहे.
चौथी आहे पिंपर, हा 4-5 वर्ष.
हे पिंपरखेड परिसरामध्ये 4 घटना घडल्यात, तर प्रशासन याबाबत गंभीर का नाही असं का वाटतं तुम्हाला?
प्रशासन म्हणजे तरी आपण लक्षात घेतलं पाहिजे, हा केंद्र सरकारचा मेन विषय आहे, पण जेवढा केंद्र सरकारचा मेन विषय तेवढाच राज्य सरकारचा, स्थानिक आमदाराचा, स्थानिक खासदाराचा सुद्धा मेन विषय. खालून फॉलोअप व्यवस्थित वरपर्यंत गेला नाही तर इथली घटना पुण्याला गेली कलेक्टर साहेबांपाशी आणि कलेक्टर साहेबांपाशी टेबलवर शांत झाली, तर इकडे दुर्घटना.
तुम्ही गेले होते त्या मीटिंगला, तुम्ही होता ज्या बिबटे, मग काय झालं त्या मीटिंगमध्ये?
मी स्वतः होतो
अजितदादा पवार स्वतः त्या मीटिंगला उपस्थित होते,
त्या मीटिंगला. सर्व ह्या जिल्ह्यातील आमदार, पालकमंत्री अजितदादा पवार होते, कलेक्टर साहेब होते. त्या मीटिंगमध्ये सर्वप्रथम तर वन विभागाने साहित्य नाही, पिंजरे नाही एवढंच सांगितलं आणि काही प्रतिनिधी म्हणले की कंपाऊंड बनवा आणि एवढंच. त्या याच्यात असा कोणीच बोलला नाही स्थानिक प्रतिनिधी का ज्या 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 ठिकाणी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये शेतकऱ्यांची मुलं किंवा शेतकरी गेलेत, मृत्युमुखी झालेत, त्या त्या ठिकाणी आपण पालकमंत्र्यांनी एका तरी कुटुंबियाला घटनास्थळी भेट दिली पाहिजे. खरी गोष्ट काय आहे, कशामुळे हल्ले होत्यात, ही पाहणी करणं, तिथं येऊन सात्वन करणं ही खरं सरकार म्हणून पालकमंत्री, कलेक्टर आणि वनमंत्र्यांची गरज आहे. हे बोलण्याऐवजी यांनी फक्त त्या मीटिंगमध्ये चहा पाणी घेतलं, नेहमीप्रमाणे बोलले आणि काय नाही, त्या मीटिंगमध्ये काहीच नाही झालं.
गंभीरता नव्हती ती.
गंभीरता त्या मीटिंगमध्ये काहीच नव्हती, त्याच्यामुळं ही तिसरी घटना घडलेली. त्या मीटिंगमध्ये जर गंभीरता असती, शिवांशीचा जे मृत्यू झाल्यानंतर त्याच्यानंतर आजी गेली आणि आज हे बाळ गेलं आहे, त्या मीटिंगमध्ये जर गंभीरता असती, मी तेव्हा बी बोललो होतो, पिंजरे हा विषय राहिलेला नाही बिबट्यासाठी. बिबट्यापासून माणसांना वाचवायचं असेल पिंजरा हा विषय नाही राहिला, बिबटे डायरेक्ट उचलणंच मानव आणि बंदिस्त करणं, नसबंदी करण्यात तुम्हाला किती दिवस जातील, किती वर्ष जातील.
बंदिस्त करणं
मी तर जाहीर आव्हान देतो सरकारला, तुम्हाला अनेक वर्ष जातील नसबंदीपर्यंत येण्यापर्यंत.
8 बिबटे या परिसरात पकडले तरी हल्ले सुरूच आहेत.
मेन बिबटच नाही ना पकडलं जात, हे दुसरे नाही नाही, मेन प्रश्न काय आहे, ज्या बिबट्याच्या तोंडाला मानवांचं रक्त लागलंय तो बिबट्याच पकडला नाही जात, त्याच्यामुळे हे चाललंय एवढं.
पण तो पकडला तो कुठं सोडला जातो? मग आता आंदोलनाची भूमिका घेतली, रस्ता रोको किती वेळ करणार आहात? लोक जे रस्त्यावरचे लोक आहेत त्यांनाही याचा त्रास होतोय.
रस्ता रोको हा कंटिन्यू राहू शकतो, कारण की कलेक्टर, आता मला खासदार अमोल कोल्हे यांचा फोन आला होता, कलेक्टरांची त्यांची मी आत्ता एक कलेक्टर एक निर्णय घेण्याच्या याच्यात आहे की जो बिबट्या आहे त्या क्षेत्रामध्ये त्याला शूटआउट करण्याचं परमिशन 1 तास 2 तासात निघन. म्हणजे एक पहिली ही गोष्ट आहे की जी जो बिबट्या आहे त्याला मारण्याचे ती ड्रोन वगैरे त्यांची यंत्रणा आहे, रिस्क्यू टीम आहे, रिस्क्यू टीम येऊन एक 6 तासात त्यांनी अवधी देण्याचं चाललेलं आहे, 6 तासात येऊन रिस्क्यू टीम येऊन ते शूटआउट करतील.
ऊसाच्या शेतात बिबट्या शोधणार कसा? पण खासदार कोल्हेंची काय भूमिका आहे?
खासदार कोल्हेंची भूमिका हीच आहे, बिबट्यामुक्त झालं पाहिजे, जे वन्य क्षेत्र आहे तिथं कंपाऊंड आणि एक पर्यटना टाईप त्यांना तिथं सोडावं.
लोकप्रतिनिधींवर विश्वास राहिला नाही लोकांचा, खूप आक्रमक आहेत लोक, तर कशी विश्वास ठेवते?
साहजिक आहे, पोटचा गोळा जातोय, लोकप्रतिनिधींवर विश्वास ठेवायचाच कसं काय, कारण की फॉरेस्ट विभाग नाही नाही, फॉरेस्ट विभाग बोलतोय की आम्हाला निर्णय घ्यायची अथॉरिटी नाही, सगळं भोपाळवरून चालतंय.
तुम्ही कोल्हेंचं सांगितलं तेव्हा. मग आता रस्ता रोको किती वेळ
रस्ता वेळ कंटिन्यू चालू राहील.
कंटिन्यू चालू? तुम्ही कुठल्या?
मी इथला कवठे आहे माझ्या.
या परिसरामध्ये बिबट्याची खूप मोठी दहशत आहे आणि आता त्याच्यावर उपाय म्हणून रास्ता रोको करायचा आहे. रास्ता रोकोच्या माध्यमातून प्रशासन आलं पाहिजे अशी मागणी आहे, पण येईल का प्रशासन, वाटतं का तुम्हाला?
प्रशासन एवढ्या वेळेत यायला पाहिजे होतं, पण ती काही दखलच घेत नाहीत ना. त्यांनी दखल घेतली तर एवढी तिसरी घटना घडलीच नसती.
मग आता काय भूमिका आहे?
भूमिका आता ते जोवर निर्णय घेतली नाही तोवर लोक अशीच रस्त्यावर बसून राहणार.
काय वाटतं तुम्हाला, ही समस्या किती गंभीर आहे?
समस्या फार गंभीर आहे, पण आता त्याच्यावरती काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे ना. शेवटी कोणताही मुलगा असला तर तो कोणत्याही कुटुंबातला एकत्र सगळ्या यांनी त्या काही ते आता लोक तर काही इथून जाणार नाही. जोपर्यंत काही समस्या शासन घेत नाही तोपर्यंत लोक काही इथून जाणार नाही.
काय करायला पाहिजे शासनाने?
शासनाने आता काय जो योग्य निर्णय असेल ते द्यायला पाहिजे.
काय करायला पाहिजे?
आता काय ते
त्या बिबट्यांना जिथं सोडतात तिथं त्यांची खायची सोय केली पाहिजे. म्हणजे जी गायांना जी गोरे होत्यात ती तिथं नेऊन सोडायला पाहिजे.
पण ती किती दिवस सोडणार ते ना?
किती दिवस मग मरणाची जन्माला नाही असं काही त्यांना माप नाही ना.
बिबट्या बंदिस्त तर करायला पाहिजे पहिला.
बंदिस्त करण्यापेक्षा
नाही, बंदिस्त पण बंदिस्त करतात ना, पण परत येतात ना ती मानवी वस्तीत ते येतात परत.
त्यांना मारण्याची परवानगी.
सरकार हे निर्दयी सरकार आहे. ह्या सरकारला फक्त कबुतरांसाठी वेळ आहे, बिबट्यांसाठी वेळ नाही आहे. आज जांबूत गावात ही तिसरी घटना महिन्याच्या आज घडलेली आहे आणि ह्या सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो आहे. कारण 8 दिवसापूर्वी ज्यावेळेस पंचतळ्यावर हे सगळे अधिकारी लोक आले होते, यांनी सांगितलं होतं की आम्ही रेस्क्यू टीम लावू, रात्रीचे ड्रोन फिरवू आणि 8 दिवसात इकडे पालकमंत्र्याची मिटिंग लावू किंवा वन खात्याच्या मंत्र्याची मिटिंग लावू. एकही हरामखोर ह्या ठिकाणी आलेला नाही आहे. आता मात्र आमची सहनशीलता सगळी संपलेली आहे आणि जोपर्यंत बिबट्या मारायचं परमिशन हा वन खात्याचा मंत्री असेल किंवा पालकमंत्री असेल तो जोपर्यंत ह्या ठिकाणी येत नाही आणि आम्हाला लेखी स्वरूपामध्ये त्या ठिकाणी लेखी देत नाही का बिबट्या मारायचं परमिशन देत नाही, तोपर्यंत हे आंदोलन आम्ही आता मुळीच थांबवणार नाही आहे. कारण आज त्या कुटुंबात जो प्रसंग घडलेला आहे उद्या आमच्याही कुटुंबात तो घडणार आहे. कारण ह्या सरकारला ह्याच्याशी काही घेणं देणं नाही आहे. कारण आता 7-8 तास उलटून गेलेले आहे, परंतु सरकारचा एकही माणूस आतापर्यंत ह्या ठिकाणी आलेला नाही आहे. म्हणून ह्या सरकारचा पुन्हा एकदा आम्ही सर्व शेतकरी मिळून जाहीर निषेध करतो आणि हे आंदोलन अतिशय उग्र स्वरूपाचं उद्यापासून असणार आहे. आणि जोपर्यंत ह्या तिन्हीपैकी कलेक्टर असतील, पालकमंत्री असतील किंवा वन खात्याचे मंत्री असतील, जोपर्यंत ह्या ठिकाणी येत नाही आहे तोपर्यंत ग्रामस्थांनी निर्णय घेतलेला आहे की त्या बॉडीचं PM त्या ठिकाणी करणार नाही आहे.
मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालायला पाहिजे का पंतप्रधानांनी लक्ष घालायला पाहिजे का? एवढा गंभीर प्रश्न आहे हा.
कारण त्या दिवशी काही जण सांगत होते खासदाराचं काम असतं, खासदाराचं काम असतं. मला एक त्यांना सांगायचं आहे की खासदाराचं काम आहे, ठीक आहे, मान्य आहे, खासदार तुमच्या सरकारमध्ये नाही आहे, खासदार विरोधी पक्षाचा आहे, खासदार विरोधी पक्षामध्ये आहे, तरी खासदार साहेब त्या ठिकाणी त्यांच्या पद्धतीनं मुद्दा त्यांनी अनेक वेळा संसदेमध्ये मांडलेला आहे. याच्यामध्ये नरेंद्र मोदींनी सुद्धा जातीनं लक्ष घातलं पाहिजे, कारण नरेंद्र मोदींनी सुद्धा आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा ह्याच्यामध्ये लक्ष घालणं अतिशय गरजेचं आहे. कारण हा शेतकऱ्याच्या जीवनामरणाचा प्रश्न आहे. शेतकऱ्याच्या कुठल्याच मालाला बाजारभाव नाही आहे, शेतकरी अहोरात्र कष्ट करतोय आणि आता मात्र बिबट्याची संख्या कुत्रे नाही राहिले, एवढे बिबटे आज ह्या आमच्या पट्ट्यामध्ये झालेले आहे. म्हणून आम्हाला बिबट्या मुक्त शिरूर, आंबेगाव आणि जुन्नर तालुका करायचा आहे आणि त्यासाठी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा ह्या ठिकाणी आलं तरी काही मुख्यमंत्री उपकार करत नाही आहे, त्यांनी सुद्धा ह्या ठिकाणी यावं.
या गंभीर अशा प्रतिक्रिया आहेत. आपण सोशल मीडियात पाहत असाल या प्रतिक्रिया, मात्र प्रत्यक्षात आपण ग्राउंड झिरोवर आल्यानंतर किंवा शिरूरच्या आणि आंबेगावच्या भागामध्ये आल्यानंतर आपणाला समजेल की या ठिकाणी शेतकऱ्याची किती वाईट अवस्था आहे आणि बिबट्याची किती मोठी दहशत आहे. घरातला एक व्यक्ती जेव्हा जातो तेव्हा त्या कुटुंबावर काय बेतते याचा जर अनुभव घ्यायचा असेल आणि ही एकदम हृदयद्रावक अशी घटना पाहायची असेल तर आपण पिंपरखेड परिसरात नक्की येऊन पहा. आणि मी या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना आवाहन करतो की मुख्यमंत्री साहेब, तुम्ही मुंबईत बसून ही गंभीरता जाणून घेऊ शकणार नाही, तर ही गंभीरता जर तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर एकदा पिंपरखेडमध्ये येऊन पहा की ज्या घरातील दोन मुलं गेली आणि त्या घरातील कुटुंबावर आज काय बेतलेले आहे. पुन्हा आपण या आंदोलनाचा सलग आढावा घेत राहणार आहोत. आज इथेच थांबू.
पुन्हा भेटू नवीन भागात. व्हिडिओ जर्नालिस्ट राजू देवडेसह संदीप खळे, पोंदेवाडी.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. वास्तव_मराठी.